अहो इथं जिम चालू आहे.
देवाच्या लक्षातच नाही.
जिम करू दे की. गप्पा गप्पा मारतात ना.
तर इकडे माझे भाजी वगैरे बनवून झाली आहे आणि इकडे चपात्या पण बनवलेत आणि अशा तऱ्हेने माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर जिजाला दूध घेते आणि आता आम्ही निघतो जिमला. Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर सकाळ सकाळी आज आम्ही खूप दिवसातून जिमला चाललेलो आहे आणि इकडे बघा आमचे, तू रोज जातो, मी खूप दिवसातून, मी रोज येते पण लेट येते.
खूप दिवसात ना काय संबंध?
आज टाइमवर चालली आहे मी. सकाळ सकाळी पहाटे मॅडम आमच्या झोपलेले आहेत. चला आता आम्ही जातो जिमला. चावी घेतली का गाडीची? कोण आहे? पप्पा दाखव. पप्पा पप्पा कसे आहेत मला दाखव. पप्पा कसं आहे दाखव ना.
दाखव दाखव दाखव.
हात काढ, हात काढ. हा, कुणी काढली ही ड्रॉइंग? बाबा. हे पप्पा आहेत माहितीये की, पण ड्रॉइंग कुणी काढली? बाबांनी. मामाला दाखव पप्पा.
अरे अरे माझीच वही घेतली का तुला? माझीच वही सापडते का? हा, तुला ती वही दिली ना?
सायला कॅमेरा तुझं बसत नाही, एवढं उंच आहेस तू.
हा, हिशोबाच्या वही माझी ती वही.
दुसरी ती की एखादी बांगला सध्या
तुम्ही पण त्या पैसे घेऊन आला.
ती कसली इथं इधर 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 ती तिथं
दुसरी खराब खराब होईल रे.
याला नाही मला तिने हिशोब काय
तिथं ती ही ती तिथं
केला का
हे व्लॉग.
<laughs>
ही झालं पप्पा, ही चांगली, ही झालं.
मम्मी तीच देत होती मगाशी, तर मम्मी म्हटली साहिलची नको देऊ, ती चांगली.
आम्ही घेऊन ठेवली पप्पा.
तू त्याची चांगली होई तिला दिली, खराब ठेवली. घे ग जिजू.
ठीक आहे.
आणि पप्पा घेऊन आला.
असं पण मामा अभ्यास करत नाही.
हा काव्या
काय कर तू, काय करायचं ते.
यू
काय करतात बाबा?
डुम
तिचे डोळे बघा, डोळे डोळे बघा डोळे.
डुम डुम
हे असं तुम्ही सारखं खेळत बसताना म्हणून ती तिकडे यायला नको म्हणते. इथंच थांबायचं. गेल गेल.
मी तर म्हणायचं करायला लागला, तिला शिवी द्यायचं
बाबांना काढायला लाव, बाबांना काढायला लाव. बा मामाला सांग, मामाला.
मामा
तिचं नाव कोण
अय जिजा, तुला जमणार आहे का?
नाही म्हणायचं स्टोऱ्या बिऱ्या टाकतो.
आमचे साहेब म्हणले होते मित्रांबरोबर जाऊन येतो, नाही काय करून आलेत. सगळ्या शरीराला कपिंग करून आलेत. दुखतंय का रे?
हम्म, थोडं दुखतंय.
थोडं दुखतंय ना, जास्त नाही दुखत. एवढं नाही दुखत का? काय नाही वाटत.
हम्म.
<laughs> जिजा बघ, जिजा जिजा <laughs> काय आहे जिजा? जिजा कसं जिजा? जिजा बोल. अयो कसं कसं?
आता ते बोलले ते बरोबर.
हे गणपती डेकोरेशनचं तर बघूयातच.
आ
तुम्ही बोलला ती बरोबर आहे ते.
अरे अरे डेकोरेशन तर मी म्हणतो, अरे डेकोरेशन तर बघूयातच, पण पहिल्यांदा स्टॉल असं बघावं लागेल आपल्याला, गणपती बुकिंग करावं लागेल पहिल्यांदा.
हा ऐक गण एवढं मोठं वाक्य होतंय ते.
अरे आता काय बोलला, गेल्या वर्षासारखा गणपती.
तिच्या तिच्या अंगावर कुठं
हा अरे मी काय म्हणत होते, तू म्हण डेकोरेशन तर करूयातच, पण गेल्या वर्षी कसं चांगला गणपती भेटला होता तसं ह्या वेळेस पण बघूयात, असं असं म्हण.
गेल्या वर्षी कसं छान गणपती.
तुझ्या गप्पा आहे चुकणी तुझ्या डोळ्यात घालते काय?
अमर कळलं का तुला वाक्य?
हा काय?
अरे डेकोरेशन तर करूयातच, पण गेल्या वर्षी कसं चांगला गणपती भेटला होता तसं यावेळेस भेटाय पाहिजे तसं, असं नाही तर म्हण, नाही तर नाही नाही ते चुकीचं वाटतंय.
हा बरं.
एकच छोटस वाक्य घेण्याला मोठं होते ते.
डेकोरेशनचं तर बघूयाच.
डेकोरेशन तर बघूयातच, हा डेकोरेशन तर बघूयातच, नाही करूयात का बघूयात
अरे मी लय भारी बोललो होतो मी मगाशी.
हा डेकोरेशन तर करूयाच, पण गणपती तर बुकिंग करावं लागेल असं म्हण.
म्हणायचे.
हा
त्यासाठी बुकिंग तर केलं पाहिजे असं म्हणतो आपण.
हा
छोटं घ्यायचं, मोठं कसं घ्यायचं, त्यासाठी बुकिंग तर केलं पाहिजे मग असं.
अरे ते म्हणतो
एक काम कर, असं कर, आता वाक्य थोडं चेंज करू. अरे डेकोरेशन तर करूयात, पण गणपती तर बुकिंग केला पाहिजे. मग म्हणून आपण कुठे भेटणार आपल्याला गणपती असा चांगला, तर तू म्हणायचं अरे आपल्या जिम मधला आहे ना करण, त्याच्याकडे जाऊयात.
हा हा
आणि मग मी म्हणते ठीक आहे मग चल आत्ताच.
तू म्हणायचं आपल्या जिम मधला करण नाही म्हणून.
नाही आता चेंज करू ना, आता मग चेंज करू.
नाही नाही तसं नाही, मी म्हणतो अरे डेकोरेशन तर करूयातच, पण आपल्याला गणपती थांब, आपलं डेकोरेशन करूया.
गणपती.
या
आता सगळं विसरलो आता तू.
बघूया नाही करूया.
प्रमोशनच्या व्हिडिओ मध्ये सगळी ऍड झाले ती.
डेकोरेशन तर करूयातच पण बुकिंग तर केलं पाहिजे असं म्हणणार, कसं ते करायला
पण ते
अरे डेकोरेशन तर
पाहिजे
ते त्या स्टॉल पर्यंत जायला ते वाक्य शेवटचं मॅच व्हायला
करूयातच, पहिलं बुकिंग तर करावं लागेल. बुकिंग
त्यासाठी स्टॉल स्टॉल पाहिला पाहिजे छान असा, मग कोणतरी
पाहिजे.
गणपती ज
म्हणायचं.
तेच मी त्याला म्हणते,
खूप जवळ आलेले आहे.
हम्म.
ऐक ना अमर, मी काय म्हणते, तू म्हण अरे डेकोरेशन तर करूयाच, पण बुकिंग तर करावं लागेल गणपतीचं. मग मी म्हणणार अरे पण
आणि त्यासाठी छानपैकी स्टॉल पाहिला पाहिजे कुठेतरी.
पण त्याला तेवढं आठवलं पाहिजे ना. मग मी काय म्हणते की पण चांगला गणपती कुठे मिळेल, कुठला स्टॉलवर भेटेल? मग तू म्हणायचं अरे आपल्या जिम मधला आहे ना करण, त्याच्याकडे मिळेल.
हम्म.
मग मी म्हणते ठीक आहे चल मग आत्ताच जाऊयात, ठीक आहे का? कळलं का तुला?
हा
रिटेक नाही ना घ्यावं लागणार आता, चल. आता जस्ट प्रमोशन व्हिडिओ माझा शूट झालेला आहे फायनली, आणि तो फक्त पन्नास टक्केच झाला आणि त्यामध्ये एवढे टेक घेतलेत की एखाद्या पिक्चरमध्ये पण कोण घेत नसेल एवढे, कारण खूप दिवसातून ऍक्टिंग केली आहे. आणि आता लागोपाठ प्रमोशन व्हिडिओ आहेत, तर हा पहिला आहे प्रमोशन व्हिडिओ, तो आता फायनली झालाय. पन्नास टक्के जो आहे तो आता तिथे जाऊन करायचा आहे. तर आता निघते, कारण तिथून पुढे जिमवरती पण मला जायचंय, पिटी येणार आहे माझी. आणि आता असा अवतार झालाय माझा, नाही तर मी जिमला चालले कारण पिटी आली आहे माझी. आणि चेंज करायला पण वेळ भेटला नाही, कारण आता मला <laughs>
तिथं कशी करते?
कारण मला बाकीचे अर्धे प्रमोशन राहिलेले व्हिडिओ ती पण करायला जायचंय. सो मग म्हणलं याच आउटफिट मध्ये जावं, पिटी घ्यावी आणि मग राहिलेली प्रमोशनची व्हिडिओ करावी. चला पहिल्यांदा जिमला जातो. ए चला गाईज, गाईज हॅलो करा. ए बघ माझी पोरगी ऐकते, तू नाही पण.
चलो कमॉन, काय फक्त ॲप्स. चला चला.
Three, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
चला, लय दिवसांनी आज.
Last five. Come on, हा.
Come on, come on, easy.
Like like one, one, two, three, four, five.
Easy, come on. चलो.
Hold.
ए, तुझं नाव काय?
One, two, three,
नाव काय तुझं?
five, six, seven,
इच्छा का? ए, गप्पा मारायला, गप्पा मारायला इथं.
nine.
ही बघा कोण, ही गप्पा मारणारी चेहरे.
काय बोल? गप्पा म्हणजे?
हे बघा हे.
अच्छा, गप्पा गप्पा.
ए, डंब डंबल कोणी घातले असे? Come on, come on, come on, come on.
खाली सिट टेकव. हा.
Focus, focus. अहो, इथं जिम चालू आहे.
लक्षातच नाही.
जिम करू दे की. गप्पा गप्पा मारतात ना.
नाही, अरे आता पण म्हणत होते, मला विचारत होते सगळं आणि आता व्हिडिओ चालू झाले तर म्हणतात
आ, ट्रेडमिल बसायला आहे का? उठ उठ उठ.
अहो मास्तर.
पलटी पलटी हा. पलटी पलटी मार.
बरं, आज आ, ए, आज मॅमला रेटिंग द्या. आज मॅम किती?
आज रेटिंग मला झिरो झिरो झिरो.
ए, रेटिंग दे ना, रेटिंग दे. दहा पैकी किती मॅमला? दहा पैकी किती मॅमला? नऊ. एक टक्का कुठे गेला?
एक टक्का आम्ही घेऊन टाकला देऊ.
दहा पैकी किती मॅमला?
दहा पैकी दहा. दहा पैकी दहा.
हा,
असं काय बघ, नाही तर फोटोग्राफर आहे.
दहा दहा पैकी दहा बोल. दहा पैकी दहा.
दहा बॉल.
दहा पैकी दहा.
हा.
नाही, दहा पैकी नव्याण्णव.
हा.
दहा पैकी नव्याण्णव.
आत्ता वाजले साडे दहा आणि आता जस्ट मी घरी येते. माझी सगळी पेंडिंग कामं उरकून, माझ्या पिट्या घेऊन, प्लस माझं राहिलेलं अर्ध प्रमोशन करून फायनल मी घरी येते. आणि अमर आणि जिजा अगोदरच आले होते, कारण जिजाला खूप झोप लागली, त्यामुळे चिडचिड करत होती आणि त्यामुळे तो आधीच घरी आला. मी पण आता जिम बंद करून घरी आली. तर डायरेक्ट जेवणार आणि पडी टाकणार. जिजा परत लपली, कुठे गेली जिजा? जिजा, जिजा कुठे गेली जिजा? जिजा, अमर, जिजाला पाहिलं का रे?
लपली जिजा.
कुठे लपली?
लपली.
ए ग,
ऐका ना, अरे इथं काय टाकणं बोलले.
काय केलंय तिथं?
सुकीले देणे चांगलं जिजाने.
कुणी? आ, मी नाही डाल तिथं, तूच झोपायचं.
इस्त्री केली तरी मी.
मी एवढी थकली आहे तरी पण मला जिजासोबत खेळताना एनर्जीच येते कुठून काय माहिती.
फॅन बंद कर.
फॅन बंद कर.
गार लागतंय.
<laughs> गुड नाईट म्हणू, गुड नाईट. तर वेगळंच चालू असतं हिचं. चला, ही काही झोपणार नाही, मी झोपते. काय करू अमर?
चार्जिंग लाव.
आ?
चार्जिंगला लावूयात.
काय?
मोबाईल.
प्रेमाने बोल.
चार्जिंग लाव ना श्वेता बाळा.
नीट.
चार्जिंग.
तोंडावरचं काढ, मगच लावणार.
झोप लागली, झोप.
आधी काढ, काढ पटकन. प्रेमाने, नीट प्रेमाने असं बोल.
चार्जिंग लाव ना मोबाईल.
चार्जिंग नाही ना, पण त्यात प्रेमाचा उच्चारच नाही आला.
श्वेता बाळा, चार्जिंग लाव ना मोबाईल.
हा, लावते.
झोप.
Ba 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 ba.